नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र chokhandall potoba. आला आहे नवीन फूड स्पॉटच्या शोधात हॉटेल सरपंच वाडाला आणि पाहणार आहे मिसळची संपूर्ण मेकिंग. तर चला पाहूयात. अ, नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे अ, सातारा रहिमतपूर रोडवरील हॉटेल सरपंच वाडाला. तर अ, इथे स्पेशल मिसळ भेटते आणि बरेच काही आयटम भेटतात. तर अ, आपल्या बरं आहेत हॉटेल सरपंच वाड्याचे मालक. तर नमस्कार साहेब.
नमस्ते, मी रामचंद्र फडतरे, जेच म- माजी सरपंच. या हॉटेल सरपंचवाड्याचं मी ओनर आहे. तर आमच्या इकडे मिसळ ही आपली एकदम अ, गावरान मिसळ की अशी खाल्ली की माणसाला परत परत येऊन खावशी वाटावी अशी रुचकर, स्वच्छ. आणि अ, आमच्याकडे एक वैशिष्ट्य आहे, म्हणजे आम्ही कुठलाही पदार्थ बनवून ठेवत नाही, ऑर्डर दिल तसे ताजे बनवून देतो. त्यामुळे कुठलाही ग्राहकाला त्याच्यापासून त्रास होत नाही. तेल स्वच्छ रिफायनरीचं वापरतो. हॉटेलचे वस्ताद पाटोळे आपल्याला मिसळ कशा पद्धतीने आमच्याकडे बनली जाते ते दाखवतील, ते बघून घ्या.
ठीक आहे, धन्यवाद साहेब. तर मित्रांनो, तर आज आपण आलो आहे हॉटेल सरपंच वाडा. हा हॉटेल हे आहे सातारा रहिमतपूर रोडला. तर आपण आता आपल्याबरोबर आहेत हॉटेल सरपंच वाड्याचे वस्ताद. अ, वस्ताद साहेबांचं नाव आहे रवी पाटोळे. तर रवी पाटोळे साहेब आपल्याला एक पंधरा प्लेटची मिसळ कशी बनवायची हे सांगणार आहेत. आणि विशेष म्हणजे हीच मिसळ कटवाड्यासाठी चालते आणि सातारा भागमध्ये मिसळच्या रश्श्याला कट म्हणतात. तर रवी पाटोळे साहेब आपल्याला आता मिसळविषयी थोडी माहिती सांगतील.
नमस्कार, मी रवी पाटोळे. तर तुम्हाला साधारण तर मी पंधरा माणसाची मिसळ वगैरे ती थोडीशी बनवून दाखवतो.
हम्म.
आपली गावरान पद्धतीची मिसळ म्हटले जाते.
हम्म, हम्म.
तर सातारा जिल्ह्यात हे मिसळ फेमस आहे.
हम्म, हम्म.
तर ह्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवून देतो. या इकडे. तर आपण मिसळला लागणारे वाटण बघून घेऊया मित्रांनो.
हम्म.
तर तुम्हाला दाखवून देतो. साधारण तर पावशेर लसूण, एक तीन तमालपत्र, एक पंधरा सोळा लवंग, एक दहा पंधरा मिऱ्या, एक पाच सात लव वेलची, दीड को वाटी खोबरं आणि आपला हा लाल मसाला तांबडा हा चाळीस ग्राम.
हम्म. हा. हम्म. हा. हा. चाळीस ग्रॅम. अ, म्हणजे आपल्याला वाटणमध्ये लागणारे साहित्य आहे अ, पावशेर लसूण, तीन चार तमालपत्र आणि लवंग आणि मिरे एक पंधरा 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 वीसच्या क्वांटिटीमध्ये आहे आणि एक अ, विलायची चार पाच क्वांटिटीमध्ये आणि दीड वाटी खोबरं आणि आपला लाल तिखट म्हणू आपण लाल मिरची पावडर.
तर हे झाले. हा, बरोबर आहे. हा. हा, बरोबर. हा, लाल तिखट
ठीक आहे, हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं ना?
बारीक करून घ्यायचे.
ठीक आहे, आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
हा
ठीक आहे. तो मगाशी बघितल्याप्रमाणे आपण जे सर्व साहित्य आहे मिक्सरमध्ये आपण छान असं पेस्ट करून घेतले आणि पेस्ट करताना थोडं हलकंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे जी होणारी पेस्ट एकदम फाईन होते.
हा.
आणि ही पेस्ट आता आपल्याला पुढच्या जो आपण मसाला फ्राय करणार आहे तो आपल्याला वापरायची आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस बघून घेऊया. आता बनवताना एक महत्वाची स्टेप आहे, जे आपण मटकी आणि आपण ओला वाटण टाकणार आहे त्याच्यामध्ये काय करायचं आहे की थोडीशी हळद आणि मीठ टाकायचं आहे. अ, ते टाकल्याने काय होतं की आपली जी अ, मटकी आणि वाटाण्याची चव आहे ती थोडीशी मुरल्यामुळं वाढते आणि त्यामुळे आपला जो मिसळचा कट आहे तो स्वादिष्ट लागतो. अ, ही स्टेप प्रत्येकाने फॉलो करून बघा, नक्कीच टेस्टमध्ये फायदा होईल.
पण आता फोडणीला द्यायला चालू करणार आहे.
ठीक आहे.
तर साधारणतः स- सगळ्यात पहिलं शंभर ग्राम तेल,
तेल. अ, मित्रांनो, आपल्याला पंधरा प्लेटची मिसळ बनवणार आहे, तर त्यासाठी आपण एक शंभर ग्रॅम तेल वापरलेलं आहे.
हे दोन आकाराचे मिडियम कांदे हे टाकत आहेत आपण त्यात.
म्हणजे मोठ्या साईजचे दोन कांदे टाकून घेतलेत आपण.
दोन कांदे. हा, हे मी एक एक टमाटा आहे मिडियम आकाराचं, म्हणजे मोठं आहे.
हा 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 म्हणजे एक एक साधारण मोठ्या आकाराचा एक टोमॅटो टाकलेला आहे.
हा, तर आता एक चमचा आपल्याला मोहरी आहे,
हा, एक चमचा मोहरी,
एक चमचा जिरे
जिरं,
आणि चवीनुसार हम्म तर आपण हे सगळं एकत्र केलेलं आहे.
चवीनुसार मीठ. हम्म.
आता हे सगळं आपण एकत्र करून थोडं हलवून थोडासा कांदा जरा नॉर्मल होत लाल कलरही होत जरा आपल्याला हे करायचं.
म्हणजे म्हणजे कांदा थोडासा लाल होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
हा, भाजून घ्यायचा आहे, कलर आला पाहिजे त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याला का चांगला कलर आला नंतर त्याची आणि प्लेसिटी आणि चवीचा चवीनुसार त्याची चव वाढते.
हा हा म्हणजे आपला कांदा आपण चांगला भाजून घेतला लाल होईस्तोवर तर त्याची आपली मिसळची चव वाढणार आहे.
हा हा चव वाढणार आहे.
हा हा
जर असा आपण मिडियम ठेवला तर त्याची चव एवढी राहत नाही.
हा
तर आपला कांदा थोडासा लाल झालेला आहे.
हा
त्याच्यानंतर आपण ह्याच्यात आपला <clears throat> धना पावडर साधारणतः चाळीस ग्राम.
हा. आणि मग साहेब, तुम्ही सांगत होता तुमच्या हॉटेलचा, हॉटेल सरपंचवाड्याचा स्पेशल मिसळ मसाल्याविषयी तुम्ही काहीतरी सांगत होता.
हा, तर
त्या मिसळ मसाल्याविषयी थोडी माहिती सांगा ना, त्याच्यामध्ये तुम्ही काय काय टाकलेलं आहे?
हा मसाला आपला हॉटेलचा, आपल्या सरपंचवाड्याचा स्पेशल मसाला, म्हणजे हा मिसळलाच आम्ही वापरला जातो की हा साधारणतः हा मिसळ मसाला हा घरी बनवलेला आपल्या हॉटेलसाठी.
हा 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 हा
तर आपण ही कमीत कमी आपल्याला ही हा मसाला आपल्याला पन्नास ग्राम आहे.
हा हा
तर हा सगळा एक जीव झाला, याचं तेल वगैरे सुटलंय.
हम्म, हम्म.
तर आपल्याला साधारण तर आता आपला हा घरी केलेला वाटण मसाला,
हा हा
आपण जे मगाशी दाखवलं तुम्हाला वाटण गावरान पद्धतीचं, तर ती वाटण आहे.
हा हा
आता हे वाटण आपल्याला हे टाकायचंय, साधारण तर मोजून एक चार चमचे टाकायचे पंधरा माणसासाठी.
हा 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 हा. मित्रांनो, आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही करा.
त्याला छानपैकी आता कलर यायला लागलाय आणि वास सुद्धा चांगला यायला लागलाय.
हो, वास तर चांगला सुटलेला आहे.
त्याच्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत याला बारीक केलेली.
आता हे साधारण आपल्याला तेल सुटूस तर भाजून घ्यायचंय ना?
हा, तर तेल सुटलेलं आहे आपल्याला.
हा हा.
आता याच्यात आपण मटकी टाकणार आहोत.
हम्म.
तर आपण ही मगाशी फ्राय केलेली मटकी, त्यात मीठ आणि थोडीशी हळद आमुरात घातलेले,
हा, मग हे मुरवल्यामुळे आपल्याला त्याच्या चवेमध्ये फायदा होणार आहे.
चवीला फरक पडतो. हा, तर हे आपण आता त्यात टाकतोय.
ते चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून चांगलं भाजून घ्यायचंय, जेणेकरून जे आपण जे मसाले आहेत ते मटकीला चिटकून राहतील आणि आपली टेस्टमध्ये वाढ होणार आहे.
हा, त्यात आपण गरम केलेलं थोडंसं पाणी टाकणार आहे की साधारण तर आपल्याला ही तेल सुटण्यासारखं पुरतं आहे.
हा हा हा.
एक जग पाणी,
हम्म, हम्म,
याची एक पराची गिरवी तयार झाली अशी तयार दिसते.
हम्म, हम्म.
आता हे सर्व एक उकळी फुटली की नंतर याला पंधरा माणसाच्या अनुसार पाणी वापरायचे.
हा हा. हे पंधरा माणसासाठी एक साधारण किती पाणी लागेल आपल्याला?
पाणी साधारण तर एक पा-, पाच जग लागणार ते टोटली म्हणजे दोन लिटर.
पाच जग. हा हा. तर मित्रांनो, तुमच्या म्हणजे घरी किंवा तुम्ही जिथं बनवणार आहे तुमच्या जगची साईज वेगळी असणार आहे, म्हणजे प्रत्येकाची जगची साईज वेगळी असणार आहे. तर साहेबांनी त्यांच्या जगनुसार सांगितलेलं आहे. तर लिटरमध्ये सांगतो मित्रांनो, एक पंधरा माणसांसाठी तुम्हाला दोन लिटर पाणी टाकायचं आहे मिसळसाठी, बरोबर ना साहेब?
हा, बरोबर आहे.
हम्म.
आता हे चांगल्या पद्धतीने त्याला उकळी फुटलेली आहे,
आणि जे पण तुम्ही मिसळ बनवताना जे पाणी टाकणार आहे ते गरम करून टाका मित्रांनो. त्यामुळे काय होतं, तुमचे जे मसाले आहेत ते अचानक थंड झाल्यामुळे चव ती निघून जाते, ती जाणार नाही.
चव बदल पडतो.
म्हणजे तुमची मसाल्याची जी चव आहे ती गरम पाणी टाकल्यामुळे ॲज it is राहते.
त्यामुळे काय होतं, तुमचे जे काही बनवणार आहे ते म्हणजे मिसळ किंवा दुसरं काही बनवून द्या, तुम्ही गरम पाणी टाकल्यामुळे तुमची चव वाढणार आहे, कमी होणार नाही.
बरोबर आहे. त्याच्यात आपण आता पाणी घालणार आहोत.
ठीक आहे.
हे आपण यात पूर्ण पाणी टाकलेलं आहे आता.
हम्म.
हे आता याला दहा मिनिटं उकळी फुटल्यानंतर याच्या
उकळी फुटल्यानंतर आपली मिसळ रेडी का?
हा रेडी. कधी सातारा जिल्ह्यात आलं तरी या मिसळची आठवणच येईल. तर आपली मिसळ तयार झालेली आहे.
हा.
तर आता आपण ही प्लेटमध्ये लावून देतो तुम्हाला.
हा हा म्हणजे आपली दहा मिनिटं उकळल्यानंतर आपली मिसळ खाण्यासाठी रेडी आहे. तर आता आपण अ, मिसळची प्लेट लावून घेऊया.
रेडी. हा,
ठीक आहे.
तर आता प्लेट लावून देतो तुम्हाला.
तर आता आपली हॉटेल सरपंच वाड्याची स्पेशल मिसळची प्लेट लावून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडा कांदा, लिंबू,
लिंबू वगैरे लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण <clears throat> फरसाणा, आपला स्पेशल मिसळचा फरसाणा, हा कुठल्या बी भेळला किंवा याला वापरला जात नाही, हा फक्त मिसळला वापरला.
हा हा हा, खास अ, मिसळसाठी बनवून घेतलेला फरसाण आहे.
हा, तर साधारणतः आपल्याला मिसळच्या अनुभवानं हा टाकायचा आहे.
हा हा,
हा एक वाटी फरसाणा. आता ह्याच्यात आपण
मिसळचा कट टाकून घ्यायचा आहे.
हा
थोडी मटकी काढून घेतली आहे आणि आता आपल्या आवडीनुसार थोडा ज्यांना कट आवडतो ते कट घ्यायचा आहे आणि ज्यांना थोडं कमी तिखट चालतं त्यांनी आता ऍडजस्टमेंटला चान्स आहे बघा. ज्याला तिखट आवडतं त्यांनी कट घेतला की ती चव ऍडजस्ट होऊन जाते, बरोबर ना?
हा बरोबर आहे.
हम्म.
आता ही झाली त्याची तयारी.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आपण याच्यावर थोडीशी शेव टाकणार आहे,
झिरो झिरो नंबरची शेव.
थोडीशी कोथिंबीर. आता याच्यावर <clears throat> पाव लावून देतो, म्हणजे तुमची मिसळ तयार झाली.
ठीक आहे.
आणि हे पाव ही तयार झाली मिसळ.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हॉटेल सरपंच वाड्याची स्पेशल मिसळ प्लेट रेडी आहे. तर आपल्या ह्या प्लेटची प्राइस काय आहे साहेब?
ह्या प्राईस साठ रुपये आहे.
साठ रुपये.
तर आता आपली ही मिसळ तयार झालेली आहे. हॉटेल सरपंच वाडा ती ही मिसळ तयार झालेली आहे.
हा,
नक्की भेट द्या आणि नक्की अवश्य या. आभार आहे.
अम, अ, मिसळ ऑर्डर केली ना?
हा, मिसळ ऑर्डर दिलेली आहे.
अ, कशी वाटली तुम्हाला मिसळ?
मिसळ एक नंबर आहे.
हा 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 हा
पाव स्वच्छ आहेत, पाव क्वालिटीचे आहेत. रोज ताजे पाव मिळतात.
हा
कांदा चांगला आहे, स्वच्छता चांगली आहे.
हा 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 हा
काय पाहिजे असं आपल्याला कट पाहिला असेल कट मिळतो.
हा हा
कट जरी माहित असेल तो कशाला त्रास होत नाही.
हा हा हा.
तेल स्वच्छ असतं.
आपल्याला रेटिंग द्यायचं म्हटलं तर दहा पैकी किती रेटिंग देताल?
आपण नऊ देऊ.
दहा पैकी नऊ.
हा हा, आवडते, खूप मिसळ आवडते.
म्हणजे तुम्हाला मिसळ खूप आवडते. ठीक. हा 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 हा.
स्वच्छता चांगली आहे इथं.
काय आणि खाल्ल्यानंतर कसलाही त्रास होत नाही.
हा हा. म्हणजे अगदी वयस्कर माणसं आणि लहान मुलंही खाऊ शकतात.
हा, कुणी बी हा कुणी जरी खाल्ली तर काही त्याचा प्रॉब्लेम येत नाही.
ठीक आहे, thank you साहेब. कर साहेब, काय ऑर्डर केलंय?
हा, नमस्कार. स्पेशल मिसळ.
हॉटेल सरपंचवाडीची स्पेशल मिसळ बद्दल तुम्ही काय सांगताल?
स्पेशल म्हणाल तर तुम्ही पावे वगैरे रोजचे रोज ताजे असतात. अं, तेल वगैरे इथं एकदम फ्रेश वापरलं जातं.
हा.
एकदम क्वालिटीमध्ये मिसळ भेटते.
हम्म, हम्म.
कंटिन्यू मध्ये आम्ही येतो जाता इथं थांबत असतो.
हा हा.
तुम्ही एकदा खाऊन बघा. तुम्ही एकदा खाल्लं तर परत तुम्ही आता इथं थांबणार.
ठीक आहे, ठीक. हा हा आम्ही तर खाणारच आहे. तर आम्हाला कस्टमरचे रिव्ह्यू घ्यायचे होते, फीडबॅक घ्यायचे होते.
हा हा.
तर आतापर्यंत जे फीडबॅक भेटले सगळे पॉझिटिव्ह भेटले. तर रेटिंग द्यायचे म्हटले तर दहा पैकी किती रेटिंग देताल?
दहा पैकी दहा दिले तरी चालतील, काहीच अडचण नाही.
म्हणजे दहा पैकी दहा रेटिंग देताल.
नाही, वातावरण इथलं एकदम फ्रेश, एकदम नैसर्गिक वातावरण आहे.
हा हा.
बसायला एकदम ओके, स्वच्छ टेबल वगैरे, इथं स्वच्छता बी मस्त आहे.
हा हा हा.
आणि महत्वाचं म्हणजे मिसळची क्वालिटी. तुम्ही एकदा खाऊन बघाल ना तर कायम इथं येऊन खाल, बाहेर कुठे थांबणार नाही.
हा हा हा. Okay, thank you sir. Sir, कशी वाटली?
एक नंबर मिसळ आहे.
हा.
प्युअर पाव पण ओरिजिनल आहेत, ताजे असतात.
हा. हा.
आणि मिसळ बघाल तर एकदम टेस्टी, मस्त कांदा लिंबू वगैरे, क्वांटिटी जास्त आहे आणि क्वालिटी जास्त आहे, हे उत्तम आहे.
हा हा. हा हा. हा. आणि खाल्ल्यानंतर कोणता त्रास वगैरे काय?
नाही नाही त्रास आहे. एक आम्ही वारंवार येतो, खाऊन जातो, अजिबात त्रास वगैरे काय नाही.
हा. हा, तर रेटिंग द्यायचं म्हटलं तर दहा पैकी किती रेटिंग देताल?
दहा पैकी दहा द्या, मी तर म्हणतोय दहा दहाच. आम्ही प्रत्येक आमची फॅमिली कंटिन्यू येते इथं, कंटिन्यू आम्ही येत असतो.
दहा पैकी दहा. ठीक आहे.